पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra तील वाहनधारकांसाठी परिवहन विभागानं एक मोठा निर्णय घेतला. भविष्यातील पिढ्यांसाठी प्रदूषणमुक्त वातावरण निर्माण करण्याच्या उद्देशानं No PUC No Fuel हा उपक्रम कठोरपणे लागू करण्याचे आदेश देण्यात आलेत. या अंतर्गत वैध प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र PUC नसलेल्या कोणत्याही वाहनाला पेट्रोल किंवा डिझेल दिलं जाणार नाही. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीस परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, सहसचिव परिवहन राजेंद्र होळकर तसेच अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या निर्णयामुळे वाहनधारकांनी आपल्या वाहनांसाठी वेळेवर PUC प्रमाणपत्र मिळवणं बंधनकारक ठरणार आहे. या उपक्रमाची काटेकोर अंमलबजावणी करण्यासाठी तांत्रिक पद्धतीचा वापर करण्यात येणार आहे. प्रत्येक पेट्रोल पंपावर CCTV कॅमेऱ्याच्या मदतीनं इंधन भरण्यासाठी येणाऱ्या वाहनांचा क्रमांक स्कॅन केला जाईल. त्यानंतर स्कॅन केलेल्या क्रमांकावरून वाहनाचे PUC प्रमाणपत्र वैध आहे की नाही हे तपासलं जाईल. बैठकीत अवैध मार्गानं PUC प्रमाणपत्र देणाऱ्या टोळ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. यामुळे बोगस प्रमाणपत्र देणाऱ्यांवर अंकुश येणार असून प्रदूषण नियंत्रणासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. पर्यावरणाच्या दृष्टीनं हे पाऊल कितपत परिणामकारक ठरेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र सरकारच्या या आदेशामुळे वाहनधारकांमध्ये तणाव जाणवत असला तरी दीर्घकाळासाठी हे पाऊल सर्वांसाठी फायद्याचं ठरणार आहे.